Real farming YouTube चॅनलवर तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचं मनापासून स्वागत आहे. सर्व शेतकरी मित्रांना रामराम. आपण आज आमचं टाळक्या पाहणार आहोत. मी माझ्या गाईसाठी बाटूक नेण्यासाठी आलतो. हे पहा, हे पहा, पूर्ण कंस छोटे छोटे छोटे. हे पहा, हे पहा, मी माझ्या गाईसाठी वासरासाठी चारा याच्यामधला बाटूक उपलो. पहा, हे जे छोटं छोटं राहते ना, हे पहा, असलं हे छोटं छोटं असे असे सर्व छोटे छोटे बाटूक म्हणून उपडायचे. हे पहा, इथं उपललं पूर्ण, हे हे मोकळं झालं असं. हे पहा, हे आहे आमचा टाळक्या. पुढे दाखवतो तुम्हाला बघा, हे बघा, चला तिकडे बाजून आपण हरभरा पण पाहू. हे पहा, आमच्या वावरा लागून यांच्या पण वावरात हरभरा आहे. पूर्ण हरभरा फुलानं गजबज आहे, फुल चालू आहे. चला या बघूत. हे पहा, बघा कसं जाडच्या जाड ऊस असल्यासारखं आहे. पहा, हे पहा, भेंड कसा जाड आहे बघ. असं म्हणजे पातळ जर पेरलं समजा तर असे जाड जाड भेंड राहतात. आणि कणसं पण बघा, हे पहा किती टपूच्या टपू कणसं आहेत. पहा, जाडच्या जाड एक एक कणीस टपूच्या टपू येते. हे पहा, आमच्या शेतात लागून आहे शेत. हे हे काय केलं, हरभऱ्यामध्ये दाणे टाकलेत, म्हणजे मिसळून टाकलेत समजा एक चिटोबर म्हणा, म्हणजे पेरता वेळेस पेरणी यंत्र. हे पहा, पूर्ण कुठं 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 एक एक दाट आहेत. आपण एकसारखं एक साईडनं टाकले, कारण आपल्याला गाईला चारा लागते म्हणून आपण टाकलोत. हे पहा, असा हिरवंगार रसलं असलं असलं छान वाटलं बघलं तर. हे पहा, याला लागून हरभरा, हे हरभरा आहे. आता बघूत आपण हरभरा. बघा, फुल चालू आहे. तेवढं का फुल जास्त नाही आहे, जेवढं फुल राहायला पाहिजेत होतं तेवढं फुल नाही, आणि की येईल, पण फुलाचं प्रमाण तर पातळ दिसलेलं आहे. तुम्ही बघू शकता अंगावर.
आणि मोगा फूल चालू आहे, मोगा पण चालू आहे. आणि हे पहा सर्व टाके आहे. बघा फुल बघा, आणि मोगा पण चालू आहे. हे पहा अनेक फुलाचं प्रमाण वाढेल. याच्यावर फवारणी करून आजच्याला शुक्रवारी केलं होतं वाटते, शुक्रवारी की शनिवारी केलं होतं, शनिवारी केलं होतं. बुधवार म्हणजे जवळजवळ पाच दिवस झालेत. हे पहा छोटे छोटे तिक्क्याचे दाट आहेत. हे पहा तिक्क्या, राईट. हे पहा हे मोठं तिक्क्याचे दाट आहे पहा. बघा हे छान दिसायला. हां, हे आपलं टाक्या लस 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 आहे, एकदम छान. चला हे बघा सकाळी सकाळी बदाडे असेल ते बघा, याच्यावर पाण्याचे ठेम आहेत बघा. बघितलं की हे पाणी आहे. हे पहा प्रत्येक पानावर असतो. ठीक आहे बघा, याच्यामधून टाळक्यामधून गेलं की अंग पूर्ण ओले किसून जाते, अंगाला पुन्हा पाणी लागते. तरी पण आम्ही आता बाटूक लागते गायला मध्ये गेलतो, अंगावर पाणी पडलंय, वरून हिव हाय, थंडी वाजलेली.
इकडे या वावरात आलोत. बघा आळी ना काय दिसायली का बघा तुम्हाला. आळी कोणताही रोग दिसणार गेला सध्या तर. बेस्ट आहे हरभरा. मला थोडी फुल पातळ वाटायला, फुल जेवढं दाट राहायला पाहिजे होतं तेवढं नाही असं मला वाटलं. वावरात टाळके असले ना वावर भरून वाटते, असं समाधान वाटते. टाळक्याचे खासियतच अलग आहे. चला जाऊ आता पुढे. हे बघा सर्व आपण टाळक्या फिरून असं बघून आलो. आपला कडवा आहे, आपण त्या जागी जाऊ, पुन्हा कडवा घेऊ, मग आता निघू इथून आता. हे पहा आपला कडवा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तुमची राय कळवा जरूर. व्हिडिओ बघितल्यापासून मनापासून धन्यवाद. राम राम.